तिच्या निमित्तानं रणजित ॲडव्होकेट किरण साहेबांचं आगमन झालंय, त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. आपण आपला सन्मान स्वीकारा. बोला.
तास क्रमांक पाच वरती रुद्र इनामदार सातेवाडी अ, तास क्रमांक सहाला गावदेवी प्रसन्न गंगाराम शेठ आणि सातला ज्योतिबा प्रसन्न संग्राम भैया बनकर कोरेगाव.
सुटला.
हा गाडी क्रमांक अठरा पळतोय. अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अलीकडे दोघं पळतायत, दोघांमध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? गाडी क्रमांक अठराचा गट विजयता कोण? अतिशय सुंदर
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी सिद्धी मच्छिंद्र मोहिते, कुमारी नंदनी विक्रम डोंगरे वाई वावळी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आबा डोंगरे वाईकरांचा या ठिकाणी नंद्या पळाला आणि नंद्या या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा एकोणीस सोळवा. डीजे वाले फक्त दोन गट खाले तेवढे वर आल्या वाजवा. वळवा एकोणीस सोळवा, एकोणीसशे बैलगाडी मालक. एकवीस तेहतीस तयार आहे का? एकवीस तेहतीस तयार आहे का? तयार राहायचं आहे. गाड्या लावून सात मिनिटाचा टायमिंग आहे आपल्याला.
एकोण.